कोल्हापूरच्या जागेवर आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने दावा केला आहे. पण या तीनही पक्षांनी संभाव्य उमेदवार म्हणून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्याच नावाला पसंती दिली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती हेच मैदानात उतरणार असून ते काँग्रेसचा हात हातात घेणार हे जवळजवळ निश्चित झाले आहे. येत्या 8 दिवसात याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने जिल्ह्यात आघाडीतील राजकीय हालचालींना वेग आला आहे. कोल्हापूरच्या जागेवर आघाडीतील शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने दावा केला आहे. पण या तीनही पक्षांनी संभाव्य उमेदवार म्हणून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्याच नावाला पसंती दिली आहे. या पार्श्वभूमीवर या पक्षांच्या राज्य पातळीवरील नेत्यांशी चर्चा झाली. महाराजांची उमेदवारी कोणत्या पक्षाकडून फायदेशीर होईल याची चाचपणी करण्यात आली. त्यानुसार काँग्रेसला प्राधान्य देण्यात आले आहे. पवार आणि ठाकरे गटाची या मतदारसंघात असलेली मर्यादित ताकद आणि सहानुभूतीचा उपयोग कितपत होईल याचा अंदाज घेतला गेला. त्यानंतर काँग्रेसला प्राधान्य देण्यात आले. या मतदारसंघात काँग्रेसचे 5 आमदार राहतात. 3 विधानसभा मतदारसंघात पक्षाची ताकद एकदम चांगली आहे. याचा फायदा होणार आहे. आमदार सतेज पाटील यांची ताकद आणि त्यांची व्यूहरचना, यंत्रणा याचा विचार केला. शिवाय याच चिन्हावर लढण्याची मानसिकताही आहे. या पार्श्वभूमीवर महाराजांना हाताच्या चिन्हावरच रणांगणात उतरविण्याचे निश्चित करण्यात आले आहे. दरम्यान, माजी खासदार संभाजीराजे यांनी स्वराज्य पक्षाकडूनच लढण्याचा आग्रह कायम ठेवल्याने आघाडीला ते मान्य नाही. यामुळे त्यांचे नाव मागे पडले असून नाशिक अथवा मराठवाडा, विदर्भातील एखाद्या मतदारसंघात त्यांना उमेदवारी देण्याबाबत हालचाली सुरू आहेत. आघाडीकडून महाराजांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर महायुतीकडून खासदार संजय मंडलिकांना पर्याय काही नावाभोवती चर्चा सुरू झाली आहे. त्यामध्ये आता शौमिका महाडिक, राजेश क्षीरसागर, समरजित घाटगे ही नावे पुढे केली जात आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.